राजे रांगण्याचा वेढा मारून राजगडावरती आले. त्या पराक्रमाने राजांच्या फौजीची गमावलेली अस्मिता परत जागृत झाली. राजा नव्या उत्साहाने वावरू लागले. राज्याची सर्व अंगे सुरक्षित करून घेण्याचा त्यांनी निश्चय केला. राजा रायगडावर जाऊन रायगडाचं काम पाहून आले. राजगडावरती नवीन शस्त्र तयार होऊ लागले. फौजेत नवी भरती केली जात होती. बागेतल्या घोड्यांची संख्या वाढत होती. बाहेरच्या पावसाची तमा न करता राजा अंतर्गत व्यवस्थेचा कारभार करत होता आणि मनातल्या विचारांना आकार येत होता. पाऊस कमी होऊ लागला, श्रावण आला आणि वाड्यातली धार्मिक कार्य पार पाडण्यासाठी वाड्यात गडबड सुरू झाली. पूजा अभिषेक होऊ लागले. राजा सारं समाधानाने पाहत होतं. सायंकाळच्या वेळी राजा गडावरून फेरफटका मारून वाड्यात परत आलं. सदरे निराजी, मोरोपंत, तानाजी हजर होते. राजा मोरोपंतांना म्हणाले, मोरोपंत, आता बहुतेक पाऊस संपलाच आहे. शक्यतो लवकर कोकणात फेरफटका मारून यावं असं वाटतं. राजांच्यावर असलेले प्रतापराव, तेलंगराव, तानाजी, येसा सूर्याजी ह्या चौकडीने कान टवकारले. राजा सांगत होते, आपला कोकण अद्याप निर्धास्त झाला नाही. पिलाजीरावांचं परवा पत्र आलं होतं. कोकणच्या दिसायांचा जोवर आपण मोड करत नाही तोवर ते आपल्याला स्वस्थ बसू देणार नाहीत. प्रतापराव, तुमचा विचार काय? कुडाळ सावंतांचा मोड करायला आपण जायची गरज नाही. उद्या आज्ञा झाली तरी मी जाईन. प्रतापराव, इतके उतावीळ होऊ नका. यापुढं मोहिमा हाती घेताना एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून परवडायचं नाही. सर्व बाजूंनी विचार करायला हवा. औरंगाबादेला औरंगजेब पुत्र मुअज्जम सुभेदार म्हणून आलाय. मिर्झा राजा जरी परत गेले तरी त्यांच्या जागी राजा जसवंत सिंग इतर सरदारांबरोबर दक्षिणेत आलाय. अद्याप मोगलांशी आमचा तह पक्का झाला नाही. तो होईपर्यंत आम्ही पुढची हालचाल करू धजत नाही. अचानक जिजाऊसाहेबा सदरेवर राजा उठून उभं राहिलं. जिजाऊसाहेबा बैठकीवरती बसल्या. माझं काही काम नव्हतं, जिजाऊसाहेबा म्हणाल्या, पण त्या मोरोपंतांना सांगायला आले होते. जी मासाहेब, मोरोपंत म्हणाले. अरे जी म्हणून काम होतात का राजा? तुम्ही पागा वाढवत आहात, पण जनावरांना जागा नको का? पावसाचे दिवस, पागेत गळती झाली म्हणून सोयरा सांगत होते. राणी साहेबांनी आज्ञा दिली त्याप्रमाणे कामाची तरतूद केली आहे.
पाऊस कमी झाला की पागेचा पाया मारून काम सुरू होईल, अनाजी दत्त म्हणाले. राजा ऐकत होते समाधानाने. ते म्हणाले, अनाजी, आता अरुंद पागा बांधू नका, ऐसपैस जागा बांधा. आम्ही उत्तरेत देखण्या पागा पाहिल्या. निराजी पंतांना आम्ही सांगितलं होतं, त्यांनी मापही घेतलं होतं. मध्ये ऐसपैस चौक धरून सारी बाजू चारी बाजूनी पागा ठेवा. चौकात चांगले चुनेगच्ची हौद असावे. जी. अनाजी म्हणाला, राजा तुमचं भारीच कौतुक वाटतं. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, आग्र्याला गेला ते राजकारणासाठी की पागा पाहण्यासाठी? आग्र्याहून आल्यापासून जेव्हा तेव्हा तुमचं उत्तरेतलं सुरू असतं. सारे असले राजे पण त्यात सामील झाले. मासाहेब, राजा म्हणाले, तुम्ही म्हणता ते खरं आहे. डोळे उघडून पाहिलं की सारं दिसतं. मिर्झा राजांनी आम्हाला खूप शिकवलं. म्हणजे आमची स्वप्न साकार झाली तर त्याचं बरंचसं श्रेय मिर्झा राजांना आहे. मोरपंत मध्येच म्हणाले, महाराज क्षमा असावी, काय झालं? राजांनी विचारले. एक वाईट बातमी आली आहे, थोड्या वेळानं सांगावी म्हणून थांबलो होतो. कसली बातमी? मिर्झा राजांच्या मृत्यूची. बुऱ्हाणपूर मुक्कामी मिर्झा राजांचा अंत झाला अशी बातमी आली. राजा सुन्न झालं. मिर्झा राजा गेले. क्षणात साऱ्या आठवणी राजांच्या डोळ्यासमोर तरळल्या. राजांच्या नेत्री अश्रू साकळलं. मोरपंत म्हणाले, महाराज, मिर्झा राजांचा मृत्यू नैसर्गिक झाला नाही. मग? राजाने चमकून विचारलं. मिर्झा राजा अखेरच्या दिवसात दुःखी बनले होते. औरंगजेबाची रामसिंगावरची इतराजी, मोजमची सुभेदारावरील नेमणूक यांनी मिर्झा राजा खचलं होतं. बुऱ्हाणपूरला त्यांची तब्येत ढासळली होती. त्यातच औरंगजेबानं आपल्या हस्तकांकरवी मिर्झा राजांच्यावर वीज प्रयोग केला असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी मिर्झा राजांचा बुऱ्हाणपुराला अंत आला. राजा ऐकत होतं. राजांची अवस्था बघून काय बोलावं कुणाला सुचत नव्हतं. जिजाऊ साहेबा म्हणाले, औरंगजेबाने फार वाईट केलं. राजांनी आपली अश्रुपूर्ण नजर जिजाऊ साहेबांच्यावर वळवली. भरल्या आवाजात राजा म्हणाला, नाही मासाहेब, ही औरंगजेबाची चूक नाही, त्याला दोष देऊ नका. हे जर खरं असेल तर आलमगीरानं केलं तेच योग्य आहे असं म्हणावं लागेल. राजांच्या बोलांनी सारा अचंबले. आपला अश्रू टिपून राजा म्हणाले, आलमगीर पक्का राजकारणी, भावनेपेक्षा उद्दिष्टावर नजर ठेवणार. त्याच्यावर मिर्झा राजे ते पडले भावना येवस, कर्तव्य कठोर, राजनिष्ठ सेवक. या पलीकडे त्यांना दुसरा विचार नव्हता. सुजाविरुद्ध लढताना अनेक वेळा जयसिंगाने औरंगजेबाचं रक्षण केलं. मिर्झा राजांनी दिल्ली दिल्लीचा बचाव केला. दाराचा मुलगा सुलेमान शिकोहला मिर्झा मिर्झा राजांनीच पकडलं. मिर्झा राजे नसते तर औरंगजेब गादीवर बसलाच नसता. आणि उपकाराची फीड औरंगजेबाने अशी केली.
जिजाऊसाहेब संतापाने म्हणाला, औरंगजेब धूर्त आहे. आपल्या भावाला, बापाला मारून तो गादीवर आला आणि हे मिर्झाराजांनी ओळखायला हवं होतं. दक्षिणेतलं अपयश, आमची सुटका हे पाहताच औरंगजेबाच्या मनावरचा सिंह सुटला. त्याने वेळीच मिर्झाराजांचा काटा काढला. कारण? मोरोपंतांनी विचारलं. कारण मिर्झाराजे सत्ताधीश होते, पराक्रमी होते, अभिमानी होते, भावनावेश होते. त्यांच्या राजनिष्ठेला तडा जायला फारसा वेळ लागलाच नसता. मिर्झाराजांचं शत्रुत्व औरंगजेबाला सोसवणारं नव्हतं. योग्य वेळी त्यांना आपला मार्ग मोकळा करून घेतला आणि राजकारणाच्या पटावरील हा सरळमार्गी हत्ती उंटाच्या तिरक्या चालीत सापडला. बिचारे मिर्झाराजे राजनिष्ठेच्या त्या राजकारणाचे बळी ठरले. असा पुरुष आम्ही पाहिला नाही, परत दिसेल असंही वाटत नाही. राजाने दीर्घ निश्वास सोडला आणि कुणाचा निरोप न घेता सरळ आपल्या महाली गेले.